एकता मधील पूर ओसरल्यानंतर परिस्थिती आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण बघूयात एकता मध्ये पावसाचे थैमान होते पूर ओसरल्यानंतरही परिस्थिती गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे अचानक आलेल्या पाण्यामुळे लोकांच्या घरात दुकानात पाणी शिरल्यामुळे लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे लोकांच्या घरातील भांडी सामान वाहून गेले आहे दुचाकांचे आणि दुकानांचे प्रचंड नुकसान झाले आहे प्रशासनाचा आणि महानगरपालिकेचे कोणतेही सहकार्य नागरिकांचे झालेले मान्य नाही यादीत कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती पूर्वकल्पना दिली असती तर नुकसान काही प्रमाणात कमी झाले असते असे नागरिकांचे म्हणणे आहे पूर्ण नुकसान झाली लोकांचे कपडे हे खराब झाल्या साड्या खराब झाल्या फर्निचर पूर्ण खराब झालं तरी खराब झाली खूप नुकसान झाली आहे आमची नाही काही कल्पना नाही झालेली अचानकच आले ते काय नुकसान झालंय काय परिस्थिती आहे परिस्थिती बघता खूपच वाईट आहे सर्वांच झालेलं आहे नुकसान बोलण्यासारखं नाही

लोकांचं साड्या होत्या दहा भीश वीस वीस हजारांचं आमचं मशीन गेलं इस्त्री गेला मशीनं गेलं काउंटर गेलं खूप नुकसान झालं आधी आम्हाला काही कल्पना दिल्या नाही की पाणी येईल म्हणून अजून काहीच नाही मदत भेटली काही मदत भेटली नाही आम्हाला आमचं खूप नुकसान झालं अखं दुकान पाणीमध्ये गेलं सगळं गेलं नुकसान पुस्पतीवरी